नमस्कार. मुख्यमंत्री मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेमध्ये सुधारणा केलेल्या आहेत. तर काय काय योजना सुधारल्या आहेत त्यामध्ये आपण आज ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, शासनाचा तीन जुलैचा हा जी आर आहे. या जी आरमध्ये शासनाने काही नवीन सुधारणा केलेल्या आहेत. तर त्या काय काय केल्या ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, इथे नवीन जी आर तीन जुलै दोन हजार चोवीस. तर बघा, खाली काय काय सुधारणा केलेल्या आहेत ते आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. बघा, इथे दोन्ही जी आरची शासनाने तुलना करून दिलेली आहे. बघा, योजनेचे लाभार्थी पात्रता, अपात्रता, आवश्यक कागदपत्रे. शासन निर्णय अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजीच्या परिच्छेद एकमधील नमूद निकष आणि शासन निर्णयामध्ये दुरुस्ती ही तीन जुलै दोन हजार चोवीसची दुरुस्ती आहे. यामध्ये योजनेच्या ज्या काही अटी आहेत त्या कमी केल्यात. बघा, पूर्वी काय होतं, एकवीस ते साठ या वयोगटातील महिला या योजनेसाठी पात्र होत्या. आता ती वयोमर्यादा एकवीसवरून पासष्ट केलेली आहे. म्हणजे पासष्ट, मॅक्झिमम पासष्ट वर्षापर्यंत महिलेला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. आता खाली आपण पाहू आणखी काय काय पात्रता त्यामध्ये आहेत. बघा, यामध्ये पात्रता काय आहेत. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता, निराधार महिलेला तसेच कुटु महिला तसेच या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला. बघा, पूर्वीच्या जी आरमध्ये अविवाहित महिलेसाठी हे योजनेत ह्या योजनेचा लाभ घेता येत नव्हता. आता कुटुंबातील एक एक महिला म्हणजे ती अविवाहित म्हणजे एखाद्या एखाद्या व्यक्तीला जर दोन मुली असतील आणि त्या दोन्हीही एकवीस प्लस वयाच्या असतील तर त्या दोनपैकी एका मुलीला आणि त्याच्या पत्नीला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. त्यानंतर खाली आणखी काही पात्रता दिलेली आहेत. बघा, इथे काय दिलेले आहे, हां, वय वय तर झालं, पूर्वी साठ होतं, आता पासष्ट केलेलं आहे. मात्र अजून याच्यामध्ये अपात्रता काय आहेत की ज्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी म्हणजे सरकारी कुठल्याही सरकारी सेवेत किंवा सेवानिवृत्त निवृत्त वेतन घेत असतील तथापि त्यांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर या योजनेचा त्यांना फायदा घेता येणार नाही. अडीच लाखापेक्षा वार्षिक म्हणजे पूर्ण कुटुंबाचं उत्पन्न इथे पकडले जातं, त्या महिलेचं नाही, तर तिच्या त्या महिला, त्या महिलेचे पती, त्या महिलेचे मुलं बाळं सर्वांचं मिळून अडीच लाखापेक्षा जास्त होत असेल तर ती महिला पात्र नाही. त्यानंतर आणखी खाली काही अपात्रता दिलेली आहेत. बघा, पूर्वी काय होतं, बघा इथे पूर्वी काय होतं की ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे त्या महिला या योजनेसाठी अपात्र होत्या. मात्र ही अपात्र अपात्र हे शेतीची जी अट आहे ती वगळण्यात आलेली आहे. म्हणजे आता ज्या कुटुंबाकडे पाच एकरपेक्षा जास्त शेती आहे त्या कुटुंबातील महिलासुद्धा या योजनेसाठी पात्र असतील, हे इथे लक्षात घेण्याजोगी बाब आहे. त्यानंतर खाली बघा, आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे या योजनेसाठी आता कागदपत्रे काय काय पाहिजे ते इथे दिलेले आहे. बघा, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, बघा ही पण अट आता रद्द केलेली आहे. जर एखाद्या महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र नसेल तर खालील जर हे अधिवास बघा लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी खालील चारपैकी कुठलेही एक डॉक्युमेंट असणे महत्त्वाचे आहे. बघा, एक आहे की महिलेकडे पंधरा वर्षापूर्वीचे एकतर रेशन कार्ड पाहिजे किंवा दोन नंबर काय बघा काय म्हणते, पंधरा वर्षापूर्वीचे एकतर रेशन कार्ड पाहिजे, रेशन कार्ड नसेल तर मतदान ओळखपत्र पाहिजे, तेही नसेल तर शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र पाहिजे किंवा तेही नसेल तर जन्म दाखला. या चारपैकी म्हणते या चारपैकी कोणतीही एक ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. त्यानंतर खाली काय दिलेले आहे, खाली वगैरे हे परराज्यातील याचा काय संबंध नाही. त्यानंतर सदर योजनेमध्ये लाभ मिळवण्याकरता खालीलपैकी कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. बघा काय काय कागदपत्रे सादर करायचे याच्यामध्ये सर्व दिलेले आहे. सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमाणपत्राचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक सक्षम प्राधिकारी म्हणजे तहसीलदार, तहसीलदार लेवलच्या अधिकाऱ्याकडून आपल्याला उत्पन्नाचं प्रमाणपत्र घ्यायचे, त्यामध्ये अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणे आवश्यक आहे. किंवा किंवा ज्यांच्याकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड आहे त्यांना उत्पन्नाच्या दाखल्यातून सूट देण्यात आलेली आहे. बघा बघा ज्यांच्याकडे पिवळे आणि केशरी रेशन कार्ड आहे, पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आहे त्यांना उत्पन्नाचा दाखला नाही दिला तरी चालतो. तर अशा प्रकारे हे योजनेमध्ये काही शिथिलता दिलेली आहे. जसे की पूर्वी शेतीची अट होती पाच एकरपेक्षा कमी असेल तरच पात्र, तर ती शेतीची अट काढून टाकलेली आहे. तसेच पूर्वी महिलेला अधिवास प्रमाणपत्र आवश्यक होतं, तीही अट काढलेली आहे. तसेच पूर्वी महिला विवाहित असणेच आवश्यक होतं, तीही अट काढलेली आहे. महिला विवाहित नसेल तरी चालतं. तसेच वय साठवरून पासष्ट केलेले आहे. तर अशा प्रकारे ही योजना होती. तर आता आपण या योजनेचा ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा याबद्दल एक स्वतंत्र व्हिडिओ पाहणार आहोत, इथं करणार आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.